दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सना उर्दू प्रायमरी स्कूल व अल फातेमा उर्दू हायस्कूल, रहमतनगर, धुळे येथे वृक्षारोपण, एक कुटुंब एक परिवार एक झाड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शहरातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पी आय जीवन बोरसे यांनी शाळेस भेट दिली. सदर पाहुण्यांचे संस्थेचे अध्यक्ष अल्हाज अब्दुल लतीफ देशमुख यांनी स्वागत केले. तसेच कार्यक्रमाची सुरुवात पवित्र नात पठणाने करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका तय्यब्बा कुरेशी या मॅडम यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पी आय बोरसे यांनी सांगितले की वृक्षारोपण करणे किती महत्त्वाचे आहे. झाडापासून ऑक्सिजन मिळते. आपण एक झाड दरवर्षी लावले पाहिजे. तसेच सना प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना कोण बनेगा क्विज लिटल चॅम्प यात क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच अल फातेमा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय कॅरम स्पर्धा मुंबई येथे तीन सामन्यांपैकी दोनमध्ये विजयी झाल्याबद्दल उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या पटांगणात वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मदतीने पार पाडण्यात आला.